नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता रात्रीचे सात वाजून वीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्री आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता असून उद्या दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस उद्यालासुद्धा आपल्या राज्यातील ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस हा बघायला मिळणार आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज चंद्रपूर जिल्ह्याला व भंडारा जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला असून या जिल्ह्यामध्ये आज रात्री मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. सोबतच नागपूर आहे, गोंदिया आहे, या जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविलेला आहे. सोबतच गडचिरोली आहे, त्यानंतर वर्धा, अमरावती आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच ठाणे आहे, मुंबई आहे, त्यानंतर रायगड, पुणे, रत्नागिरी आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रात्री मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच पालघर आहे, कोल्हापूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच नांदेड आहे, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी आहे, अकोला, बुलढाणा आहे, जालना आहे, या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी आज रात्री हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, धुळे आहे, नाशिक आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकते. आणि उद्या दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला बहुतांश ठिकाणी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला असून बहुतांश जिल्ह्यांना येलो व ऑरेंज अलर्टसुद्धा उद्यासाठी देण्यात आलेला आहे. यामध्ये खास करून आपल्याला रायगड आहे, रत्नागिरी आहे, सातारा आहे आणि सोबतच भंडारा आहे, या चार जिल्ह्यांना उद्यासाठी हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला उद्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सोबतच गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई, पुणे आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर आपल्याला बुलढाणा आहे, अकोला, वाशिम आहे, अमरावती, यवतमाळ आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला विजांसह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच वर्धा आहे, नागपूर आहे, इथे सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर धुळे आहे, जळगाव आहे, सोबतच नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना, परभणी या ठिकाणी सुद्धा उद्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.